शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
जनतेच्या मनामनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष घराघरात. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व पंचायत समिती कन्नड सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद जेऊर गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार अनिता विनायक पारडे व पंचायत समिती औराळा गणातून स्वयंप्रभा माणिकराव पगारे यांची निशाणी आहे मशाल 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 मशाल.
पुन्हा नव्याने पेटवा मशाली, धगधगती आगती ठेवा जिवारी.
पुन्हा नव्याने पेटवा मशाली, धगधगती आगती ठेवा जिव्हारी, आता करुणी जीवाचे रान रे.
नव्या नावाची कमाल दाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नव्या नावाची कमाल
आपलं मत विकासाला, प्रगतीला, शेतकऱ्यांच्या हिताला, भ्रष्टाचारमुक्त कारभाराला. आपलं मत फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवारांनाच, म्हणजेच अनिता विनायक पारडे व स्वयंप्रभा माणिकराव पगारे यांनाच.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त जेहूर गटाचा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, जिल्हा परिषद जेहूर गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार अनिता विनायक पारडे व पंचायत समिती औराळा गणातून स्वयंप्रभा माणिकराव पगारे यांची निशाणी आहे मशाल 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 मशाल.
हाती मशाल देऊ साऱ्यांच्या, आग धगधगती मनात ठेवू.
हाती मशाल देऊ.
ताई माई अक्का, लक्षात असू द्या, मशाल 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 मशाल.
जगू मरू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या भागाच्या विकासासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची आवड आहे, नागरिकांच्या समस्येची जाणीव आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही आणि जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही. आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
मतदार बंधू आणि भगिनींनो, कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या जनतेच्या मनातील खरे उमेदवार जिल्हा परिषद जेऊर गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अधिकृत उमेदवार अनिता विनायक पारडे व पंचायत समिती औराळा गणातून स्वयंप्रभा माणिकराव पगारे यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून यांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. संधी महिला नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
निष्ठेचे देऊ वचन रे.
नव्या नावाची कमाल दाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
नव्या नावाची कमाल दाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना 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 उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिवसेना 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 उद्धव बाळासाहेब ठाकरे.
ठाकरे.